हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 10 मार्च, वार आहे रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं. तर या अमावस्याला शनी अमावस्या आणि माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर माघ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ असा महिना मानला जातो आणि या महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे आजची अमावस्या आहे आणि त्यामुळेच या दिवसाला विशेष महत्व प्राप्त झालेलं आहे. तर म्हणूनच आपल्याला या दिवशी अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय हे करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत अशी 1 वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरातलं पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये कापूर जाळणं हे अत्यंत शुभ असं मानलं जातं. कापूर आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष आहेत तर ते दूर होतात आणि यासोबतच पितृदोष हे सुद्धा दूर होतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कापूर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. घरामध्ये लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपण कापुराचे उपाय करत असतो. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर या सगळ्या अडचणी यामुळे दूर होत असतात आणि म्हणूनच देवी देवतांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण कापूर लावून आरती करण्याची प्रथा आहे आणि त्यामुळे देवी देवता हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. कापूर लावल्यानंतर कापुरातनं जो धूर निघत असतो तर त्या धुरामध्ये नकारात्मकता दूर करण्याची ताकद असते आणि म्हणूनच आपल्या घरातलं वातावरण सुद्धा पवित्र होत असतं. घरातलं वातावरण पवित्र झाल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, पैसा कधीही कमी पडत नाही आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर जेव्हा आपण लक्ष्मी येण्याची वेळ असते तर या वेळेमध्ये म्हणजे 6 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला ओपन ठेवायचा आहे. त्यानंतर मूठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला ही कापराची प्लेट ठेवायची आहे.
त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये तांदळावरती सांगितल्याप्रमाणे ज्या कापराच्या वड्या आहेत तर त्या तुम्हाला बाहेर ठेवून द्यायचा आहे आणि त्या प्लेट पाशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल किंवा तुपाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला एक दोन वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला त्या प्लेटच्या जवळ लावायचा आहे. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा नाहीये, तर रात्रभर तुम्हाला तिथेच तो राहून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी म्हणजे उद्या सकाळी तुम्हाला उठायचं आहे आणि 2 कापराच्या वड्यांसोबत ते 2 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि संपूर्ण घरभर तुम्हाला प्रज्वलित करून याचा धूर फिरवायचा आहे. तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे भांडं नेऊन ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर यातले जे तांदूळ आहे तर ते तांदूळ तुम्हाला झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत किंवा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातले तरीही चालतील. तर असा हा एक उपाय आज लक्ष्मी प्राप्तीसाठी आवर्जून तुम्हाला करायचा आहे आणि पितृदोष दूर करण्यासाठी, घरातल्या अडचणी नष्ट करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि या 2 वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला कापराच्या वड्याच्या आपण घेतलेल्या आहेत तर या वस्तू तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. एक तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे आणि तुम्हाला हे सगळं प्रज्वलित करायचं आहे. आता हे तुम्ही तुमच्या देवघरासमोर सुद्धा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये जिथे तुम्ही सगळे एकत्र बसता उठता अशा ठिकाणी सुद्धा प्रज्वलित केलं तरी सुद्धा चालेल. तर बघा, प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हे भांड तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचं आहे. घराचा तुमचा दरवाजा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने फिरवायचा आहे. यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यातली जी राख असते तर त्या राखेचा एक एक टीका तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. उरलेली जी राख आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि थोडीशी जी राख आहे तर ती तुम्हाला ज्या पद्धतीने आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्याचप्रमाणे ही जी राख आहे तर ती तुम्हाला थोडीशी उंबरठ्यावरती लावायची आहे. तर आपल्या घरामध्ये यामुळे इडापिडा वाईट शक्ती प्रवेश करणार नाहीत आणि घरातली अलक्ष्मी दरिद्री ही घरातनं बाहेर जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय आवर्जून आपल्याला आज करायचा आहे. आणि त्यासोबतच बघा, घरामध्ये जर आलेला पैसा टिकत नसेल आणि घरामध्ये अस्वस्थ वाटत असेल, घरामध्ये जर तुमचं मन लागत नसेल किंवा घरामध्ये गेल्यानंतर अचानकपणे भांडणं होत असतील, आजारपण घरामध्ये असतील, तर घरामध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपत असाल तेव्हा तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील, एखादी अदृश्य शक्ती आपल्या आजूबाजूला असल्याचा तुम्हाला जर भास होत असेल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, दररोज 2 कापराच्या तुम्हाला वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये याचा संपूर्ण धूर फिरवायचा आहे. म्हणजे हा प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे आणि घरभर तुम्हाला फिरवायचा आहे. तुम्ही देवपूजा केली की लगेचच 2 कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुपात भिजवायच्या आहेत आणि घरामध्ये प्रज्वलित करून तुम्हाला त्या फिरवायच्या आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर तेव्हा सुद्धा तुम्ही 2 कापराच्या ज्या वड्या आहेत तर त्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्यासोबत 2 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला या कापरासोबत जाळायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्या घरातले सर्व दोष हे दूर होतील, घरामध्ये पैसा स्थिर राहायला सुरुवात होईल, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय रोज सकाळी संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही एक वेळेला केला तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला रात्री शांत झोप लागत नसेल, मनामध्ये सतत काही ना काही वाईट विचार येत असतील किंवा कामाचे विचार येत असतील आणि त्यामुळे जर तुम्हाला शांत झोप लागत नसेल, स्वप्न तुम्हाला जर वाईट पडत असतील तर दररोज झोपताना तुम्हाला तो कापराच्या वड्या उशीखाली ठेवून झोपायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून झाल्यानंतर या 2 कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला 2 लवंग सुद्धा यासोबत जाळायचे आहेत. देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा, त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागायला सुरुवात होईल आणि कुठल्याही प्रकारचं वाईट स्वप्न तुम्हाला पडणार नाही आणि कोणत्या चिंता सुद्धा तुम्हाला सतावणार नाहीत. त्यामुळे तुम्ही हे सांगितलेले छोटे छोटे उपाय नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.